नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
जुलै महिन्यातील लोकशाही दिन रद्द, निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र वाघ. पदवीधर व शिक्षक मतदारसंघाची द्विवार्षिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर जुलै महिन्याचा जिल्हास्तरीय लोकशाही दिन रद्द करण्यात आल्याची माहिती निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र वाघ यांनी प्रसिद्धी पत्रकान्वये दिली आहे. जनतेची गाऱ्हाणी व तक्रारी सोडवण्यासाठी दर महिन्याच्या पहिल्या सोमवारी जिल्हास्तरावर लोकशाही दिनाचे आयोजन करण्यात येते. परंतु महाराष्ट्र राज्य विधान परिषदेच्या Nashik विभाग शिक्षक मतदारसंघ द्विवार्षिक निवडणुकीचा कार्यक्रम एकतीस मे ते पाच जुलै दोन हजार चोवीस या कालावधीत होत आहे. त्या अनुषंगाने चोवीस मे दोन हजार चोवीस पासून आदर्श आचारसंहिता लागू असल्याने एक जुलै दोन हजार चोवीस रोजी जिल्हा लोकशाही दिनाची अंमलबजावणी होणार नाही, असे प्रसिद्धी पत्रकात कळविले आहे. Star One Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, Nashik.